नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश आहेर. आजचा आपला टॉपिक आहे की प्रसूती झाल्यानंतर स्त्रियांना पाठदुखी का होते, याचे काही महत्त्वाचे कारण असतात. जाणून घेऊया आपण की असं का होतं. सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात प्रसूती येणं ही एक महत्त्वाची घटना असते. त्याच्यामुळे नॅचरली त्यांच्या त्यांच्यावर स्ट्रेस असतो, हार्मोनल चेंजेस झालेले असतात, ज्यांच्यामुळे त्यांचा डाएट चेंज झालेला असतो. त्यामुळे आपल्या स्नायू आणि हाडांसाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, उदाहरणार्थ व्हिटॅमिन्स, मिनरल्स, त्या योग्य प्रमाणात घेतल्या जात नाही, त्यांच्यामुळे एक पाठदुखी होते. तसंच दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे की काही लोक जे आमच्याकडे पेशंट येतात ते म्हणतात की सर, मला पाठीमध्ये इंजेक्शन दिलं होतं, त्याच्यामुळे मला पाठ दुखायला लागली, पण तसं नाही आहे. ॲक्च्युली ते जे इंजेक्शन असतं त्याच्यामुळे कधी पाठ दुखत नाही, कारण की ती खूप बारीक असते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जे तुमचे स्त्रीरोग तज्ज्ञ असतात ते नेहमी सांगतात की प्रसूतीच्या काळामध्ये योग्य तो व्यायाम केला गेला पाहिजे, ज्यामुळे आपले मसल टोन मेंटेन राहील, पण तो केला जात नाही, त्याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सीनंतर आपलं कंबर दुखायला लागतं. तसंच दूध पाजताना जे पोश्चर मेंटेन केलं गेलं पाहिजे ते पोश्चर मेंटेन केलं न गेल्यामुळे पण जास्त स्ट्रेस येऊन आपली कंबर दुखायला लागते. आणि ज्या स्त्रियांचं एल एस सी एस झालेलं आहे त्यांच्यामध्ये जे ॲबडॉमिनल मसल असतात त्यांची टोन कमी झाल्यामुळे आणि त्याच्या कम्पॅरिझनला जे आपले बॅक मसल असतात त्यांच्यामध्ये इम्बॅलन्स होऊन सुद्धा कंबर दुखायला लागतं. तर ही काही महत्त्वाची कारणं आहेत ज्याच्यामुळे त्यांची कंबर दुखते. पण हे होऊ नये म्हणून यासाठी काय केलं गेलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की व्यायाम करणं. जे पेल्विक फ्लोअर एक्झरसाइज असतात, बॅक स्ट्रेंथन एक्झरसाइज असतात, कोर ॲबडॉमिनल एक्झरसाइज असतात, या करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी त्या स्ट्रेस घ्यायला प्रिपेअर झालेली असते आणि <clears throat> त्याच्यामुळे मसल टोन आणि हाडं एकत्र येऊन तुमचं दुखणं कमी होऊ शकतं.